हैदराबादचे राजे शंकरराव राजेराय येत आहेत.
आने दो, आने दो.
श्री स्वामी समर्थ. सुंदराबाई, आम्ही व्याधीने नाडलोत. जीव नकोसा झालाय. फार त्रास होतोय. खूप उपाय केले पण आजार कळतच नाही. गाणगापूरला गेलो, तिथे दृष्टांत झाला की आम्ही अक्कलकोटला जावे, पण
पण तुम्हाला विश्वास वाटला नाही, खरं ना?
अपराधी आहे महाराज. गाणगापूरला पुन्हा सेवा करत थांबलो तर
तर <laughs> परत आदेश झाला. अच्छा हुआ, अच्छा हुआ, बिलकुल.
बाई, माझ्याकडे सर्व काही आहे पण तब्येतीनं संपलो. आपण काही करा, पण ही व्याधी घालवावी अशी महाराजांना प्रार्थना करावी.
आपण बरे झालात तर मला काय देणार?
आपण मागाल ते देईन मी.
नको, 2000.
बाई, धनाची चिंता नको. आमच्या राजांची प्रकृती मात्र तेवढी सुधारू द्या.
आपण बरे झालात तर द्याल 2000 रुपये?
2000च काय, 10,000 देईन.
हा, 10,000? काय सांगताय काय? खरं सांगताय ना?
हो हो.
बघा हा, नाहीतर मग.
नाही.
चला संकल्प सोडू.
हो हो. व्याधीमुक्त झाल्यावर 10,000 रुपये देण्यास मी बांधील आहे.
महाराज, यांना बरं राखियो.
शिवशंकर तमाम शंकर शिवशंकर शंभो तमाम शंकर शिवशंकर शंभो.
महाराज आपके ऊपर मेहरबान हो गए, चिंता छोड़िए.
राजा जी, यहाँ जो फकीर बैठे हुए उन सबको खाना खिलाओ. और सुनो, निंबाचा पाला कुटून त्यात 9 मिनिट टाकून खात चला, तब्येत सुधारेल.
आपलं काम झालं. हा
कारभारी.
होय सरकार.
फकीरांना आणि गोरगरिबांना खाना द्या.
जी सरकार.
चला.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.